आज या ठिकाणी आम्ही नागरिकांच्या आग्रहास्तव प्रभाग क्रमांक 10मधून भारतीय जनता पार्टीतर्फे नामांकन सादर करतो आहे. खरं तर गेली बरीच वर्ष सातत्याने या प्रभागामध्ये आम्ही दोघेही पती पत्नी कार्यरत आहोत आणि बऱ्याचशा समस्यांची या प्रभागाची आम्हाला जाण आहे. त्याच्यापैकी मला वाटतं 90-95% या प्रभागाच्या सगळ्या समस्या सोडवलेल्या आहेत. आजही परत या सर्व प्रभागामधून अत्यंत उत्साहाने आणि फुल जल्लोषामध्ये सर्व नागरिकांचा प्रतिसाद आहे आणि त्यांच्या आग्रहास्तव आज आम्ही नामांकनपत्राचा सादर करतो आहे.
काय उद्दिष्ट आहे महानगर आताचा वार्ड, तुमचा जो वार्ड आहे त्या वार्डामधील आता भविष्यातले कोणते प्रश्न तुमच्यासमोर येतात?
मॅक्झिमम आता येत्या 16 तारखेनंतर बहुतांशी ज्या समस्या होत्या मलनिसारण वाहिन्यांच्या असतील, रस्त्यांचं डांबरीकरण असेल किंवा प्रभागातील इतर काही सुखसुविधा असतील, कारण ऑलरेडी या अगोदरच आम्ही मुख्य जलवाहिन्या बदलून आणि अंतर्गत जलवाहिन्या बदलून नागरिकांना एक पाण्याच्या पुरवठ्याचा सगळा प्रॉब्लेम त्यांचा सॉल्व्ह केलेला आहे. डांबरीकरणाची आता वर्क ऑर्डर झालेली आहे, मलनिसारण वाहिन्या टेंडरमध्ये आहेत, म्हणजे ऑन प्रोसेस आहेत. त्याच्यामुळं सगळे नागरिकांमध्ये एक चांगलं वातावरण आहे आणि बाकीच्या ज्या काही उरलेल्या समस्या असतील, आता आम्ही दैनंदिन बाजाराचं नूतनीकरण केलं आहे, बाकीच्या इतर सगळ्या ज्या समस्या असतील त्या नक्कीच सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10मध्ये कोपरखैरण्यामध्ये आम्ही अर्ज त्या ठिकाणी भरत आहोत. उमेदवारी अर्ज आमचा प्रभाग क्रमांक 10मधून माझी पत्नी सौ.चंद्रभागा शंकर मोरे आणि मी शंकर किसन मोरे, आमचा दोघांचाही त्या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. थोरा मोठा युवक सर्वांचा त्या ठिकाणी ज्येष्ठांचा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आता तुम्ही या ठिकाणी अलर्ट गर्दी त्या ठिकाणी पाहताय. हे सर्व प्रेम करणारे, आमच्या दोघांवरती प्रेम करणारे हे सगळे माझे रहिवासी आहेत आणि आम्ही आता फॉर्म भरण्यासाठी निघालो आहोत.
आपण केलेल्या कामाची पोचपावती म्हणावीच का?
हो, लोकनेते गणेश नाईक साहेबांचा आशीर्वाद, आमच्या माथाडी कामगार अण्णासाहेबांच्या कृपेनं, त्याचबरोबर अण्णासाहेब कृपे माथाडी कामगार नेते कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या कृपेनं या ठिकाणी आपण सगळ्यांनी जर पाहिला, सर्व माथाडी कामगार माझ्या बंधू भगिनी सगळ्या या ठिकाणी आहेत आणि केलेल्या कामाची ही पब्लिकनं मला पोच दिलेली आहे.
आनंद आहे. भारतीय जनता पार्टीने आम्हाला संधी दिलेली आहे. नक्कीच त्या संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही पुरेपूर्ण प्रयत्न करण व निवडणुकीचं टेन्शन नाही, निवडून येणं हे निश्चित आहे. कारण 10 वर्ष जी आम्ही कामे केलेली आहेत, 5 वर्ष नगरसेवक असताना व कोविड पासून ते आत्तापर्यंत जी कामे केलेली आहेत तो सर्व अभ्यास नागरिकांना आहे, नागरिकांना त्याची जाण आहे, त्याच्याच जीवावरती नागरिक आम्हाला निवडून देतील याचा आम्हाला पूर्ण अभिमान आहे.
काय सांगाल आता जर समजा तुम्ही आता सर्व समस्या तर सोडवल्या जातो, पुढं काही समस्या आहेत किंवा नागरिकांसाठी अजून तुम्हाला काही उपाययोजना करायची का?
सर्व समस्या सर कधीच पूर्ण होत नाहीत.
अगदी.
जशा ज्या नागरिकांच्या डेव्हलपमेंट होते त्या पद्धतीने समस्याही वाढतात. आता शैक्षणिकदृष्ट्या युवकांकडे जास्त लक्ष देण्याचा आमचा भर आहे. रस्ते, सिवरेज लाईन, वॉटर लाईन हा महत्त्वाचा विषय, कंडोनियम अंतर्गतचा विषय, तोही सोडवण्यासाठी आम्ही पुरेपूर्ण प्रयत्न करणार.